नमस्कार, Study India Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आजचा आपला विषय आहे शब्दांच्या जाती भाग दुसरा. भाग पहिल्यामध्ये शब्दांच्या जाती म्हणजे काय, शब्द म्हणजे काय, शब्दांच्या जाती म्हणजे काय, विकारी किंवा अविकारी शब्द म्हणजे काय, त्यांचे किती प्रकार आहेत, त्यांचे किती प्रकारामध्ये आणखी उपप्रकार किती आहे, याबद्दल मी तुम्हाला डिटेल माहिती भाग पहिल्यामध्ये दिलेली आहे. यामध्ये मी थोडक्यात सुरुवात करते आणि आपल्या विषयाकडे, अविकारी शब्दांच्या विषयाकडे सुरुवात करते. विकारी शब्द म्हणजे काय? जे शब्द वाक्यात उपयोगात येताना त्यांच्या रूपात बहुधा कोणत्या तरी प्रकारचा बदल होतो त्यांना विकारी शब्द असे म्हणतात. तर अविकारी शब्द म्हणजे
ज्या शब्दांचा वाक्यात केव्हाही कोणत्याही प्रकारचा बदल न होता उपयोग होतो त्यांना अविकारी शब्द असे म्हणतात. शब्दांच्या जाती 8 आहेत. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद अविकारी शब्द आहेत. तर क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवलप्रयोगी अव्यय हे अविकारी शब्द आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद या अविकारी शब्दांच्याबद्दल डिटेल माहिती जाणून घेतलेली आहे.
त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड केलेली आहे किंवा तुम्ही चॅनलमध्ये जाऊन विकारी शब्दांच्या जाती भाग पहिला या नावाने हा व्हिडिओ आहे, तर तुम्ही ते बघू शकता.
तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय
या अविकारी शब्दांचे 4 प्रकार व त्यांचे उपप्रकार आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये जाणून घेऊया. अविकारी शब्दांचे प्रकार यामधला पहिला प्रकार क्रियाविशेषण अव्यय. क्रियाविशेषण अव्यय म्हणजे क्रियेचे स्थळ, काल, रीती, संख्या इत्यादी कोणत्याही प्रकारचे वैशिष्ट्य दाखवणारा जो अविकारी शब्द आहे त्याला क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. म्हणजे काय झालं, असा एक शब्द जो क्रियेचा काळ सांगणार, स्थळ सांगणार, म्हणजे क्रिया कुठे घडलेली आहे, क्रिया घडण्याचा काळ कोणता होता, रीती म्हणजे क्रिया कशा प्रकारे घडल्या गेलेली आहे, संख्या म्हणजे किती संख्यामध्ये किती प्रमाणामध्ये क्रिया घडलेली गेलेली आहे इत्यादी प्रकारचे वैशिष्ट्य दाखवणारा जो अविकारी शब्द आहे त्याला क्रियाविशेषण अव्यय असे म्हटलेले आहे. क्रियाविशेषण अव्यय सामान्यतः 4 प्रकारचे आढळतात: स्थळवाचक, कालवाचक, रीतिवाचक, संख्यावाचक किंवा परिणामवाचक.
तर आता आपण बघूया क्रियाविशेषण अव्ययामधला पहिला प्रकार स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. तर स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणजे क्रिया कुठे घडली तिचे स्थळ किंवा ठिकाण दर्शविणारा शब्द यांना स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. म्हणजे काय, एखादी क्रिया कुठे घडलेली आहे, त्याचं ठिकाण काय आहे, त्याचं स्थळ कुठे आहे, म्हणजे जागेबद्दल. येथे, तेथे, पलीकडे, सभोवार, वर, खाली, मागे, पुढे, जवळ, पास, दूर, हे काय झालेले आहे, हे स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. इत्यादी शब्द त्यांच्या वाक्यातील क्रिया कुठे घडते आहे याबद्दलची विशेष माहिती सांगतात. आता उदाहरण बघा, येथे खेळू नका, यामध्ये कुठे खेळू नका, येथे खेळू नका. तर यामध्ये येथे
हे शब्द काय दर्शवत आहे? स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय दर्शवत आहे. आता उदाहरण दुसरं बघा. परमेश्वर सर्वत्र असतो. यामध्ये सर्वत्र या शब्दामुळे स्थळ दर्शवलं गेलेलं आहे. परमेश्वर कुठे असतो? परमेश्वर सर्वत्र असतो. सर्वत्र म्हणजे सगळीकडे असतो. यामध्ये सर्वत्र या शब्दाने स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय दर्शविले आहे. आणि लक्षात ठेवा, क्रियाविशेषण अव्यय हे स्वतंत्रपणे येणारे अविकारी शब्द आहे. ते कोणत्याही नामाला जोडून येणारे शब्द नाही आहे. ही विशेष सूचना आहे जी तुम्हाला क्रियाविशेषण अव्यय ओळखण्यामध्ये खूप महत्त्वाची ठरणार आहे. आता आपण बघूया क्रियाविशेषण अव्ययाचा दुसरा प्रकार, कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. कालवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणजे क्रिया घडण्याचा काळ दाखविणारे शब्द. म्हणजे क्रिया कधी घडलेली आहे, केव्हा घडली आहे याबद्दल माहिती देणारे शब्द. आता कालवाचक क्रियाविशेषण अव्यय कोणते, कशा प्रकारचे आहे ते बघूया. आज, उद्या, यंदा, जेव्हा, महिनाभर, वारंवार, आता, पूर्वी, मागे, सकाळी, रात्री, नेहमी, दररोज, वेळोवेळी, क्षणोक्षणी इत्यादी इत्यादी काळ दाखविणारे, क्रिया घडण्याचा काळ दाखविणारे शब्द आहेत. क्रिया कधी घडलेली आहे, केव्हा हा प्रश्न क्रियापदास विचारल्यास, आपण जर केव्हा हा प्रश्न क्रियापदास विचारल्यास, आता आपण उदाहरण बघूया. दिवाळीत मुले आठवडाभर फटाके वाजवतात. केव्हा वाजवतात हा प्रश्न क्रियापदास विचारला आहे आपण. केव्हा, तर यामध्ये कधी आलेले आहे? आठवडाभर. तर यामधला जो आठवडाभर हा जो शब्द आहे तो काय दर्शवित आहे? कालवाचक क्रियाविशेषण अव्यय दर्शवित आहे.
उदाहरण दुसरं, आम्ही वारंवार समुद्रावर फिरायला जातो. कधी जातात? वारंवार जातात. यामध्ये आपण प्रश्न विचारलेला आहे क्रियापदास, कधी जातात? वारंवार जातात. तर यामध्ये वारंवार हे कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे.
आता आपण बघणार आहोत क्रियाविशेषण अव्ययाचा तिसरा प्रकार, रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणजे क्रिया घडण्याची रीत दाखविणारा शब्द. कसा, कशी, कसे या प्रश्नांनी क्रियापदाकडून येणारे उत्तरे. क्रिया कशा प्रकारे घडल्या गेलेली आहे हा जो एक शब्द सांगणार त्याला रीतिवाचक क्रियाविशेषण असे म्हणणार. उदाहरणार्थ असे, तसे, जलद, सावकाश, हळूहळू, आपोआप, झटपट, सरोवर, आणखी खूप असे भरपूर असे रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. त्यामधले मी थोडेसे यामध्ये सांगितलेले आहे. आता उदाहरणार्थ, मी सावकाश जेवते. यामध्ये मी कशी जेवते? सावकाश. कशी या प्रश्नाने आपण क्रियापदाकडून उत्तर घेतलेले आहे. जसं की कशी जेवते? सावकाश जेवते. तो चटकन दुकानात जाऊन आला. तो कसा दुकानात जाऊन आला? चटकन जाऊन आला.
तर यामध्ये चटकन काय आहे? रीतिवाचक. ते एक रीत सांगत आहे की पटकन गेला, चटकन आला. तर हे काय झालेलं आहे? रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय झालेले आहे. ज्यामध्ये रीत सांगणार, ज्यामध्ये कशा प्रकारे क्रिया घडली गेलेली आहे, कशा रीतीने क्रिया घडली गेलेली आहे आणि आपण एका वाक्याला बघून कसा, कशी, कसे आणि या तीन शब्दांनी प्रश्न विचारणार आणि आपलं उत्तर जे येईल तो जो शब्द राहणार तो कोणता शब्द राहणार? रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय राहणार.
तर हे झालं आपलं रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय.
आता आपण बघूया क्रियाविशेषण अव्ययाचा चौथा प्रकार, परिणामवाचक किंवा संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय. परिणामवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय? क्रिया किती प्रमाणात घडली हे सांगणारे परिणामवाचक शब्द. आपण एक वाक्य बघितलं आणि त्यामध्ये किती, किती या प्रश्नाने क्रियापदाकडून येणारे उत्तर, म्हणजे किती या एका शब्दाने आपण प्रश्न विचारणार आणि त्याचं जे क्रियापदाकडून उत्तर येईल आणि तो जो एक शब्द राहणार, तो जो अविकारी शब्द राहणार तो आपला परिणामवाचक क्रियाविशेषण अव्यय असणार. संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय कोणते? किंचित, अत्यंत, थोडा, मुळीच, भरपूर, अतिशय, काहीसा, जरा, पूर्ण, बिलकुल, कमी, अधिक इत्यादी हे जे शब्द आहे हे संख्यावाचक किंवा परिणामवाचक क्रियाविशेषण अव्ययामध्ये येतात. उदाहरणार्थ, सलोक बिलकुल झोपला नाही. यामध्ये बिलकुल हा शब्द काय दर्शवत आहे? संख्या किंवा परिणाम दर्शवत आहे. म्हणजे बिलकुल म्हणजे काहीच झोपलेला नाही आहे, याने तो परिणाम सांगितला. उदाहरण दुसरं, मिलापने पारिजातकाचे भरपूर फुले आणली. तर मिलापने पारिजातकाची किती फुले आणली? भरपूर फुले आणली. यामध्ये भरपूर काय आहे? भरपूर हे एक संख्यावाचक किंवा परिणामवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. अशा प्रकारे आपण क्रियाविशेषण अव्ययाचा चार प्रकार बघितलेले आहे. आता आपण अविकारी शब्दाचा दुसरा प्रकार बघूया. अविकारी शब्दाचा दुसरा प्रकार उभयान्वयी अव्यय. तर उभयान्वयी अव्यय म्हणजे दोन शब्द किंवा दोन वाक्ये यांना केवळ जोडण्याचे काम करणाऱ्या अविकारी शब्दांना उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. म्हणजे इन शॉर्ट ही अव्यय काय करणार? दोन वाक्य जोडण्याचे कार्य करणार. तर आता उभयान्वयी अव्यय म्हणजे काय, ते कोणते आहे ते बघू. त्यासाठी, आणि, व, शिवाय, अन, परंतु, पण, अथवा, किंवा, म्हणून, कारण, की, म्हणजे, जर, तरी, तर, तरी, यासाठी इत्यादी शब्दांचा वापर करून दोन वाक्ये जोडली जाणार, यांना उभयान्वयी अव्यय असे म्हणणार. उदाहरणार्थ, यश मिळावे म्हणून सलोक खूप मेहनत करतो. आता यश मिळावे हा एक वाक्य आहे आणि सलोक खूप मेहनत करतो हा एक दुसरा वाक्य आहे. आणि ह्या दोन्ही वाक्यांना जोडण्याचं काम कोणत्या शब्दाने केलेलं आहे? म्हणून. म्हणून या शब्दांनी या दोन्ही वाक्याला एकत्र केलेलं आहे, जोडलं आहे.
उदाहरण दुसरं, कोमल आणि शिल्पा एकाच वयाचे आहे. यामध्ये कोमल आणि शिल्पा हे दोन नावे आहे, हे दोन शब्द आहे. या दोघांना जोडण्याचे काम कोणी केलेले आहे? आणि या शब्दांनी केलेले आहे. म्हणून यांना उभयान्वयी
अव्यय असे म्हटले जातात. दोन वाक्यांना किंवा दोन शब्दांना जोडण्याचे कार्य. आता आपण बघूया अविकारी शब्दांचा तिसरा प्रकार, शब्दयोगी अव्यय. शब्दयोगी अव्यय म्हणजे नामाला किंवा दुसऱ्या एखाद्या विकारी शब्दाला जोडून येऊन त्याच वाक्यातील इतर शब्दांशी संबंध दाखविणारा अविकारी शब्दाला शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. म्हणजे काय, हा जो शब्दयोगी अव्यय आहे, हा जो एक शब्द आहे, हा स्वतंत्रपणे येणार नाही आहे. जसं आता आपण क्रियाविशेषण अव्यय आणि उभयान्वयी अव्ययामध्ये स्वतंत्रपणे तो शब्द आलेला आहे हे बघितलेलं आहे. पण यामध्ये काय होणार, शब्दयोगी अव्ययामध्ये तोच कोणत्या तरी नामाला किंवा कोणत्या एखाद्या विकारी शब्दाला जोडून येणार, तो कधी स्वतंत्रपणे येणार नाही. तर त्या शब्दांना शब्दयोगी अव्यय असे म्हणणार. आता उदाहरणार्थ, मनुष्य हा पैशापेक्षा गुणाने अधिक श्रीमंत असला. यामध्ये पेक्षा हा एक शब्दयोगी अव्यय आहे, कारण तो पैसा हा एका विकारी शब्दाला जोडून आलेला आहे. पैशापेक्षा हा पैसा हा एक विकारी शब्द आहे आणि पेक्षा हा एक शब्दयोगी अव्यय आहे किंवा अविकारी शब्द आहे जो त्या विकारी शब्दाला जोडून आलेला आहे, त्यामुळे त्यांना आपण शब्दयोगी अव्यय असे म्हणतो. उदाहरण दुसरे, विद्यार्थ्यांनी शिक्षक काय सांगतात याकडे अधिक लक्ष द्यावे. कडे हा इथे शब्दयोगी अव्यय आहे. या हे एक विकारी शब्द आहे आणि त्याला जोडून कडे हा एक अविकारी शब्द जोडला गेलेला आहे, ज्याला आपण शब्दयोगी अव्यय असे म्हटलेले आहे. त्यामुळे कडे हा एक शब्दयोगी अव्यय आहे. एक विशेष सूचना आहे, शब्दयोगी अव्यय आणि क्रियाविशेषण अव्ययामधला स्थलवाचक आणि कालवाचक क्रियाविशेषण अव्यय ओळखण्याचा, कारण या दोन्ही अव्ययांमध्ये जे शब्द येतात ते सारखेच असतात, ज्यामुळे तुम्ही कन्फ्यूज होऊ शकणार की हे क्रियाविशेषण अव्यय येईल की शब्दयोगी अव्यय येईल. तर त्यामुळे हे जे पॉईंट्स आहेत तुम्ही ते लक्षात घ्या. काही स्थलवाचक व कालवाचक अव्यय क्रियाविशेषण अव्ययही असतात व शब्दयोगी अव्यय असतात. एकतर ते क्रियाविशेषण अव्ययही असणार आणि शब्दयोगी अव्यय असणार, ते दोन्ही असू शकते. पण त्यांना ओळखायचं कसं, ज्यावेळी ती नामापुढे त्यास जोडून येणार, जेव्हा ती नामाला किंवा एखाद्या विकारी शब्दाला जोडून जर येणार तर आपण काय म्हणणार, शब्दयोगी अव्यय म्हणणार. आणि जेव्हा ती स्वतंत्र असून कशाशी जोडून न जाता क्रियेचा गुण दाखवणार अशा शब्दांना, तेव्हा ती क्रियाविशेषण अव्यय असतात. ठीक आहे, जर ती स्वतंत्रपणे आली तर क्रियाविशेषण अव्यय होणार आणि जर ते कोणत्या नामाला किंवा कोणत्या विकारी शब्दाला जोडून आली तर ते काय होणार, शब्दयोगी अव्यय होणार. मी तुम्हाला यामधला काही फरक दाखवते, उदाहरण देऊन तुम्हाला फरक दाखवते. चला बघूया, शब्दयोगी अव्ययामधला उदाहरण बघूया. तो झाडावर आहे. आणि क्रियाविशेषण अव्ययामधला उदाहरण बघूया. तो हात वर करतो. यामध्ये झाडावर आणि हात वर करतो यामध्ये फरक तुम्ही बघू शकत आहे. झाडावर, वर हा शब्द कसं नामाला जोडून आलेला आहे, त्यामुळे हे शब्दयोगी अव्यय झाला. आणि क्रियाविशेषण अव्ययामध्ये वर हा जो शब्द आहे हा स्वतंत्रपणे आलेला आहे. तर तुम्हाला डिफरन्स समजला असेल आता की जो स्वतंत्रपणे येईल तो क्रियाविशेषण अव्यय आणि जो जोडून येईल नामाला तो शब्दयोगी अव्यय. उदाहरण दुसरं बघा, दिव्याखाली बसून वाचू नये, मी खाली येतो. यामध्ये दिव्याखाली आणि खाली हे, यामध्ये खाली हा एक शब्दयोगी अव्यय आहे जो दिव्याच्या सोबत जोडून आलेला आहे आणि मी खाली येतो यामध्ये खाली हा एक शब्द स्वतंत्रपणे आलेला आहे, त्याचं स्वतंत्रपणे अर्थ निघत आहे. दूध पिण्यापूर्वी दात घासावे, यामध्ये पिण्यापूर्वी, पूर्वी हा एक काय आहे, शब्दयोगी अव्यय आहे जो पिणे या शब्दाशी जोडून आलेला आहे. पूर्वी तो खूप खेळत होता, यामध्ये कसं क्रियाविशेषण अव्ययामध्ये बघू शकताय पूर्वी हा शब्द कसा, पूर्वी हा एक स्वतंत्रपणे शब्द आलेला आहे. तर तुम्हाला डिफरन्स आता समजला असेल की कशा प्रकारे शब्दयोगी अव्यय ओळखायचे आणि क्रियाविशेषण अव्यय ओळखायचे. ते सारखेच असतात, पण त्याला ओळखण्याची पद्धत आहे की जे जोडून येईल ते शब्दयोगी, जे स्वतंत्र येईल ते क्रियाविशेषण अव्यय. आता आपण बघूया अविकारी शब्दांचा चौथा प्रकार, केवल प्रयोगी अव्यय किंवा उद्गारवाचक अव्यय. केवल प्रयोगी अव्यय म्हणजे काय? मनाला एकाएकी होणारे हर्ष, शोक, तिरस्कार, आश्चर्य इत्यादी विकार दर्शविण्यासाठी जे शब्द एकदम उच्चारले जातात अशा अविकारी शब्दांना केवल प्रयोगी किंवा उद्गारवाचक अव्यय असे म्हणतात. म्हणजे काय, आपल्या मनात जितक्या प्रकारच्या भावना उद्भवतात तितके त्यांचे प्रकार संभवतात. कधी आपल्याला आनंद होणार, कधी आपल्याला दुःख होणार, कधी आश्चर्य वाटणार, कधी आपण कोणत्या गोष्टीच्या विरोधामध्ये राहू किंवा तिरस्कार, कोणाची प्रशंसा करायची आहे त्यावेळेला आपण अचानकपणे जे आपली भावना आपण एक्सप्रेस करतो, जे दाखवतो त्या अव्ययांना, त्या शब्दांना केवल प्रयोगी अव्यय किंवा उद्गारवाचक अव्यय असे म्हटले जातात. येथे मी काही उदाहरण दिलेले आहे उद्गारवाचक अव्ययाचे.
पहिलं हर्षदर्शक. जसं आपल्याला आनंद होतो किंवा कुठल्याही प्रकारचा उत्साह होतो तेव्हा आपल्या तोंडून जे प्रतिक्रिया निघते, जे आपली भावना आपण एक्सप्रेस करतो, ते आपण पहिला शब्द हाच म्हणतो, वा वा किती छान, किती छान, खूप छान असं. जेव्हा आपल्याला दुःख होतो, शोक होतो, तेव्हा आपण म्हणतो अरे अरे काय झालं हे, हाय हाय, शिव शिव शिव, राम राम राम. हे अशा प्रकारची आपली जी प्रतिक्रिया निघत आहे त्यांना आपण केवल प्रयोगी अव्यय असे म्हणतो.
कधी आश्चर्य होतो, अरे बापरे. कधी आपण कोणत्या गोष्टीला नकार देतो म्हणजे छे छे. कधी आपण कोणत्या गोष्टीचा तिरस्कार करतो, छी, यू, इश, म्हणजे कोणती गोष्ट आवडली नसते आणि आपण ते शब्द त्यावेळेला आपण या शब्दांचा, या अव्ययांचा उपयोग करतो. कोणाची प्रशंसा करायची आहे आपल्या, आता आपण शाळेत जातो, कोणत्या सरांनी मॅडमनी आपली प्रशंसा केली, ते म्हणते वा वा शाबास, खूप छान, खूप खूप छान. ते अशा आपल्याला ते आपली त्यांची प्रतिक्रिया आपल्याला सांगतात. थोडक्यात छोट्या शब्दामध्ये आपली प्रतिक्रिया आपण देतो, त्यालाच केवल प्रयोगी अव्यय असे म्हणतात. संबोधनदर्शक, स्वीकार. संबोधनदर्शक म्हणजे आपण कोणाला हाक मारतो, जसं अरे इकडे ये ना, अहो इकडे या, अगं किती छान.
स्वीकारदर्शक म्हणजे सहमतीदर्शक. जी हां म्हणजे कोणाला आपण स्वीकार देत आहे, होकारार्थी उत्तर देत आहोत, ठीक आहे, बरं, ठीक आहे, होय,
ज्याला आपण सहमती दर्शवत आहे त्यावेळेला या अव्ययांचा उपयोग केला जातो. तर हे झाले आपले अविकारी शब्दाचे चार प्रकार आणि त्यामधले उपप्रकार आपण जाणून घेतलेले आहे. तसंच काही अडचण असेल, काही कोणते टॉपिक तुम्हाला समजले नसणार तर तुम्ही कमेंट करू शकता आहे. तसंच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. Thank you.